गजानन मनोहरराव गटलेवार, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संघर्ष कृती समितीचा मी जनरल सेक्रेटरी सरचिटणीस म्हणून कार्यरत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सर्व संघटनांची मिळून बनलेली ही कृती समिती आहे आणि या कृती समितीमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील जवळपास बारा ते तेरा संघटना सम्मिलित आहे. त्या संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांवर मागील अनेक वर्षापासून शासनाच्या वतीने प्रचंड प्रमाणात अन्याय करण्यात येत आहे. त्या अन्यायाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सर्व संघटनांनी मिळून अनेक वेळा आंदोलने केले, संघर्ष केला आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांच्या या सर्व आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र शासनाने तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांच्या वेतन व सेवानिवृत्ती वेतनाची भत्त्याची जबाबदारी घेतली आणि ही जबाबदारी घेत असताना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केला की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे पूर्वीचं शासकीय खातं असल्याकारणाने या खात्यातील कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा देण्यात येत आहे. यापुढे या खात्यातील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे काही वेळोवेळी सर्व परिपत्रके निर्गमित होतील ते सर्वच्या तस सर्व जसे तसे लागू राहतील, सर्व नियम अटी शर्ती या महाराष्ट्र शासनाच्याच राहतील, अशा प्रकारचं या जी आरमध्ये नमूद करून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना तेवीस मार्च दोन हजार सतरा रोजी न्याय देण्याचा शासनाने प्रयत्न केलेला आहे. परंतु हा प्रयत्न करत असताना आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना जरी वेळेवर वेतन आणि सेवानिवृत्ती वेतन मिळत आहे, परंतु त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तफावत आहे. त्याचं मुख्य कारण असं आहे की महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन आयोग लागू केला, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना एक चार दोन हजार सतरापासून त्या ठिकाणी सातवा वेतन आयोग लागू केला. या, यामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे. असं नुकसान होत असताना या सातव्या वेतन आयोगामध्ये मिळणारा घर भाडे भत्ता हा सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे आहे, मिळणारा वा-, वाहतूक भत्ता हा पाचवा वेतन आयोगाप्रमाणे आहे. म-, चोवीस वर्षाची कालबद्ध पदोन्नती अजूनपर्यंत दिली नाही. नवीन वेतन आयोगातील दहा वीस तीस वर्षाची जे सुधारित वेतन श्रेणी आहे, कालबद्ध आश्वासित प्रगती योजना आहे, ते देखील लागू केली नाही.
शासनाच्या नियमाप्रमाणे शासनाने सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचे चार हप्ते दिले थकबाकीचे, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना एकही हप्ता मिळाला नाही. केवळ बोटावर मोजण्या इतक्या काही सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दोन हप्ते देण्यात आले, परंतु बाकीच्या कुठल्याही कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंतही थकबाकीचे हप्ते मिळाले नाही. अशा प्रकारचे लाखो रुपयाचं नुकसान आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील कर्मचाऱ्यांना सोसावं लागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे खातं अतिशय भगीरथ कार्य कार्य करणारं हे खातं होतं. राज्यातील जनतेला शुद्ध पिण्याचं पाणी पाजणारं हे खातं होतं. एकेकाळी हे खातं एकोणीसशे एकोणऐंशी पूर्वी महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत राहून काम करत होतो, परंतु एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये या खात्याला शासनामधून बाहेर काढून महाराष्ट्र पाणी पुरवठा व जलनिस्सारण मंडळ या खात्यामध्ये जागतिक बँकेकडून कर्ज घेण्याकरिता याचं रूपांतर करण्यात आलं आणि राज्यातील सर्व पाणीपुरवठा योजना व राज्यातील सर्व ग्रामीण व नागरी पाणीपुरवठा योजना बांधण्याचं काम, उभारणीचं काम या खात्याकडे देण्यात आलं आणि त्या खात्याच्या माध्यमातून मिळणारा पाणीपट्टीचं वसुली आणि ई टी पी उत्पन्न साडेसतरा अशा प्रकारचं आर्थिक उत्पन्न तयार करून या खात्यातील कर्मचाऱ्यांना वेतन व सेवानिवृत्ती वेतन मिळत होतं, बाकी सर्व भत्ते मिळत होते. परंतु शासनाने वेळोवेळी धोरणात्मक निर्णयामध्ये बदल करून या खात्याची वताहत केली आणि पाणी पुरवठा करणे हे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचं, जलनिस्सारण मंडळाचं काम नाही, त्यामुळं ते स्थानिक स्वराज्य संस्थाचं काम आहे. म्हणून या खात्याकडील मोठमोठ्या शहरातील पाणीपुरवठा योजना, उदाहरण जर दिलं तर आम्ही मुंबई मुंबईची पाणीपुरवठा योजना असो, मग पंढरपूरची पाणीपुरवठा योजना असो, नाशिकची पाणीपुरवठा योजना असो, नागपूरची पाणीपुरवठा योजना असो, ज्या योजनेतून आम्हाला लाखो रुपयाची थकबाकी पाणीपट्टीची वसुली मिळत होती, अशा सर्व योजना एका धोरणात्मक निर्णयामध्ये पाणीपुरवठा योजना हस्तांतरण करून शासनाने केलेला आहे. त्यामुळं हळूहळू या खात्याची अधोगती झालेली आहे. आमच्याकडे जे पाणीपुरवठा योजना उभारणीचं, नवीन निर्माण करण्याचं, त्याचं बांधकाम करण्याचं जे काम होतं ते देखील काम जिल्हा परिषदेकडे देऊन दिलं. त्यामुळं आमचा जो साडेसतरा टक्के ई टी पी होता तो देखील अतिशय कमी याच्यावर आला. त्यामुळं कर्मचाऱ्यांचा पगाराचा, सेवानिवृत्ती वेतनांचे वांदे झाले, बाकी महागाई भत्ते मिळाले नाही, बाकीच्या थकबाकी मिळाले नाही, वेळेवर पगार नाही, वेळेवर पेन्शन नाही, अशा प्रकारची या खात्याची अधोगती झाली. आणि याच्यासाठी प्रचंड संघर्ष दोन हजार दहा दोन हजार आठ पासून आम्ही केला की आम्हाला पूर्ववत शासनामध्ये सामावून घ्या, आमचं शासनाने आमची वेतन भत्त्याची जबाबदारी घ्या, याच्यासाठी आंदोलन केलं. दोन हजार पंधरा पासून केलेल्या संघर्षानंतर तेवीस मार्च दोन हजार सतरामध्ये शासनाने परिपत्रक काढलं आणि परिपत्रकामध्ये सर्व काही नमूद असताना आज त्यामध्येही आम्हाला मिळत नाही आहे. म्हणजे आम्ही प-, केवळ आणि केवळ संघर्षच करत आहोत. शासनावती शासनाच्या वतीनं हा आमच्यावर प्रचंड अन्याय आहे. आम्ही बजेट अधिवेशन जे झालं फरवरी दोन हजार चोवीसमध्ये त्या त्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये आझाद मैदानामध्ये आम्ही त्या ठिकाणी बेमुदत उपोषण केलं.
तेवीस मार्च डिसेंबर तेवीसमध्ये आम्ही नागपूर विधान भवनावर या मागण्यासाठी त्या ठिकाणी शासकीय दर्जा देण्यात यावा, आमच्या मागण्या मंजूर करण्यात याव्या, आमच्या जी आरची पूर्ण अंमलबजावणी करण्यात यावी, याकरिता त्या ठिकाणी तेवीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर तेवीसमध्ये आम्ही नागपूर विधान भवनावर त्या ठिकाणी मोर्चा काढला. आणि एवढं सगळं केल्यानंतर वेग वेळोवेळी माननीय पाणीपुरवठा मंत्र्यांसोबत बैठकी झाल्या, माननीय प्रधान सचिवांसोबत बैठकी झाल्या, माननीय वित्त सचिवांसोबत बैठकी झाल्या. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी या विषयावर सह्याद्री अतिथीगृहावर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मीटिंग लावली आणि संबंधित खात्यांना निर्देश दिले की जी आरमध्ये जर लिहिलेला आहे शासकीय दर्जा देण्यात येत आहे तर तो ताबडतोब देण्यात यावा. एवढ्या प्रकारचे निर्देश दिल्यानंतरही अजूनपर्यंत कुठली अंमलबजावणी न झाल्यामुळे आज आम्हाला पुन्हा संघर्ष करावा लागत आहे. दोन जुलैला येत्या हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन जे सुरू होत आहे, या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही पुनश्च एकदा दोन जुलै रोजी एक मोठ्या शक्तीच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून या आझाद मैदानामध्ये आमच्या मागण्याकरिता शासनाकडे भीक मागणार आहोत, न्याय मागणार आहोत.